जी आरमध्ये किती जरी बदल केला तरी तिथल्या सात हजार गावांमध्ये ज्या नोंदी नाहीत त्यांना हे काही करू शकत नाहीत. जरी केला तर तो न्यायालयात चॅलेंज होणार आहे.
वाशीमध्ये वाशीमध्ये शिंदेंनी फसवलं असं बोललं गेलं.
हम्म.
आता राधाकृष्ण विखे पाटील आणि स्वतः शिवेंद्र राजेंनी फसवलं असं म्हणायचं का?
ह्या जी आरच्या बाबतीत तर त्यांनी फसवलं हेच मी म्हणणार. म्हणजे मराठवाड्याचं तरी जे, जे काय आश्वासन दिलं आहे तर मनोज दादा अजून थोडं थांबायला पाहिजे होतं.
मग या जी आरची जबाबदारी कोणी घ्यायची?
मी त्यांना हात जोडून विनंती केली, मी त्यांना रिक्वेस्ट केली, पाया पडलो, दादा आपली पोझिशन स्ट्रॉंग आहे, आत्ता आपण सोडायचं नाही, संधी आहे. दिल्लीतील शेतकरी जसं तटून बसलेत ना तसं आपण बसू, कोणी हात लावू शकत नाही. त्या कुळातला असला पाहिजे, बरोबर आहे. अजून एक ह्यातले वाईट आट टाकले की तो त्या गावातला असला पाहिजे.
हम्म हम्म हम्म.
अरे मग ही तर पद्धत आली आधीपासूनच आहे ना, तुम्ही नवीन काय दिलं आम्हाला? हे नवीन काहीच नाही ना, हे जुनी दारू नव्या बाटलीत ठेवली.
तर हैदराबाद गॅझेटच्याच नोंदींच्या आधारे तुम्हाला आरक्षण मिळणार आहे अशा प्रकारचं नमूद करण्यात आलेलं होतं. मग सरकारनं दगाफटका केला असं कसं म्हणताय? मंडळी नमस्कार, मी निखिल सुक्रे, We Marathi मध्ये तुमचं स्वागत आहे. सध्या बघायला गेलं तर महाराष्ट्रभरामध्ये एक मुद्दा प्रचंड चर्चेचा आहे आणि तो मुद्दा म्हणजे मराठा आरक्षण. मराठ्यांचे प्रश्न कधी सुटतील अशा प्रकारचा एक जो प्रश्न आहे तो आता सध्या निर्माण झालेला पाहायला मिळतोय. आणि याचं कारण म्हणजे गेल्या काही दिवसांमध्ये मराठा आरक्षणाचा प्रश्न चर्चेमध्ये होता. मराठे प्रचंड मोठ्या संख्येने मुंबईमध्ये आरक्षणाच्या मागणीसाठी गेलेले होते. त्यांचं नेतृत्व अर्थातच Manoj Jarange Patil करत होते आणि याच मनोज जरांगे पाटलांच्या शिष्टमंडळामध्ये काही लोक जीव जीव तोडून काम करत होते. त्याच्यापैकी एक माणूस म्हणजे Yogesh kedar, ॲडव्होकेट Yogesh kedar आपल्या बरोबर आहेत. ही व्यक्ती तीच व्यक्ती आहे ज्या व्यक्तीनं on the spot Manoj Jarange Patil यांच्या हातामध्ये जी आर मिळाल्यानंतर, शासनाकडून जी आर मिळाल्यानंतर त्याच ठिकाणी आक्षेप घेतला होता आणि अजूनही त्या आपल्या आक्षेपावरती ते ठाम आहेत. मला त्यांना विचारायचं आहे, सर तुम्ही आक्षेप घेतलेला हे खरं आहे, पण आजही तुम्ही राधाकृष्ण विखे पाटलांनी या जी आरमध्ये हवे ते बदल करून देऊ असं म्हटल्यानंतर सुद्धा तुम्ही तुमच्या आक्षेपावरती ठाम आहात. नेमकी कारणं काय आहेत ती प्रेक्षकांना जरा थोडक्यात सांगा.
हे बघा, माननीय सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी ह्या काल काल आणि आज काही गोष्टी स्पष्ट केलेल्या आहेत. ज्या लोकांच्या जुन्या कुणबी नोंदी आहेत, एकोणीसशे सदुसष्ट पूर्वीचे नोंदी आहेत, अशाच लोकांना त्या जी आरचा लाभ होणार आहे. आम्ही कुणाचंही आरक्षण काढून घेतलेलं नाही, आम्ही ओबीसीचं नुकसान होऊ दिलेलं नाही. मग महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला एक आठवण आली की योगेश केदारने तर आझाद मैदानावरच सांगायला सुरू केलं होतं. ज्या क्षणाला राधाकृष्ण विखे पाटील साहेबांनी तो जी आर घेऊन आले, त्यांच्यासोबत काही मंत्रिमंडळ शिष्टमंडळ जे होतं आणि सन्माननीय मनोजदादा जरांगे पाटलांनी माझ्या हातात तो जी आर सोपवला. ज्या वेळेला मनोजदादांनी माझ्या हातात जी आर दिला त्यावेळेस माझ्या मनात भावना ही होती की मनोजदादांनी आपल्याला काहीतरी जबाबदारी सोपवणं म्हणजे सकल मराठा समाजाने सहा कोटीपेक्षा जास्त मराठ्यांनी माझ्यावर विश्वास दाखवणं.
बरोबर बरोबर.
आणि मनोजदादांनी जर मला विचारलं असेल की ह्यामध्ये सरकार फसवणूक करते का, खोटं बोलते का, हे तुम्ही सांगा म्हणल्यावर मी माझी जबाबदारी होती की मी जे काही सत्य आहे ते मनोजदादाला सांगेल.
मी दादांना जी आर वाचला, एक दोन अभ्यासक माझ्यासोबत होते, त्यांच्यासोबत बसून आम्ही चर्चा केली, त्यातल्या शब्दांमध्ये आक्षेप होता आणि तो जी आर मुळामध्ये मराठवाड्यातल्या सगळ्या मराठ्यांना न्याय देऊ शकत नव्हता. ज्या ज्या लोकांना कुणबी नोंदी सापडलेल्या आहेत, ज्यांच्याकडं कुणबी मराठा कुणबी कुणबी मराठा असे नोंदी आहेत, अशाच लोकांच्या जे म्हणजे उल्लेख त्यांनी केलेला आहे. मग मला सांगा, शिंदे समितीने काय केलं? मग ह्या सरकारनं काय, हे नवीन काहीच नाही ना, हे जुनी दारू नव्या बाटलीत ठेवली असा विषय झाला. म्हणून मी दादांना समजावून सांगत होतो, मी म्हणून दादांना समजावून सांगत होतो की दादा, सरकार तुम्हाला फसवायला लागले, तुम्हाला फसवायला म्हणजे समाजाला फसवायला.
म्हणजे तुम्हाला म्हणायचंय बरोबर.
मला तुम्ही जबाबदारी दिला तर मी सरकारची बाजू घेऊ शकत नाही ना. बरं, मी सरकारमधलाच होतो, मी ह्या आंदोलनात का बरं आहे सक्रिय अनेक दिवसांपासून, ओबीसी आरक्षणाची रुजवणारा माणूस आहे मी, एका पक्षात पद पदाधिकारी पण आहे आणि ते असताना सर सत्ताधाऱ्याचा तुम्ही मला ज्यावेळेस विचारला त्यावेळेस मी सरकार तमा केली नाही, सरकार नाराज होतील, लोक नाराज होतील, मंत्री मुख्यमंत्री नाराज होतील.
हम्म
मी माझ्या समाजाशी निष्ठा ठेवली आणि मी सांगितलो की बाबा हा खोटा आहे, यात काही मिळणार नाही. आणि छगन जर भुज भुजबळ साहेब त्यांचे संवैधानिक पदावर असून मराठ्यांचा विरोध म्हणजे करत असतील मराठ्यांचा विरोध, तर मी माझ्या समाजाचा हिताचा विचार लोकांना का सांगू नये? मी कधीच इतर जातीच्या विरोधात बोललो नाही. मी माझा समाज कसा खरा आहे म्हणून स्वतः जरांगे पाटीलची भूमिका कशी बरोबर आहे हे सांगत आलो ना.
ह्या हा जे आर जेव्हा तुमच्या हातामध्ये आला, तुम्ही हैदराबाद गॅझेट बद्दल मागणी केलेली होती, आंदोलनाची मागणी तुमची हैदराबाद गॅझेट लागू करावा अशी होती. ज्यावेळेस तुमच्या हातामध्ये हा जी आर आला तर हैदराबाद गॅझेटच्याच नोंदींच्या आधारे तुम्हाला आरक्षण मिळणार आहे अशा प्रकारचं नमूद करण्यात आलेलं होतं. मग सरकारनं दगाफटका केला असं कसं म्हणताय?
हे बघा, मुळामध्ये माझी व्यक्तिगत जी मागणी आहे ती मराठा समाज हा ओबीसी आरक्षणास पात्र आहे. मराठा समाजाचा समावेश, शब्दाचा समावेश ओबीसीच्या यादीत करा. एकतर त्र्याऐंशी क्रमा क्रमांकावर कुणबी तत्सम म्हणून करा किंवा मराठ्याला दोन दोनदा मागास ठरवलेला आहे. मराठा हा शब्द सेपरेट त्यामध्ये यादीत घालता येऊ शकते, राज्य शासनाच्या हातात आहे, त्याला कुठलाही न्यायालय चॅलेंज करू शकत नाही. ही माझी डे वन पासूनची भूमिका आहे.
पहिल्यापासून.
मनोजदादांनी हा विषय पुढे आणलेला आहे, त्यांच्या आधीही काही आमच्या मराठवाड्यातल्या लोकांनी तो पुढे आणला होता. पण जर नेतृत्वानं आपले एखादं काही घेतलं असेल तर आपण तिथं मतभेद करण्यात अर्थ नाही. त्यांच्या मागं आम्ही उभा राहिलो आणि त्यांच्यासोबत असताना सुद्धा ह्या जी आरचा लाभ होईलच अशी माझी मांडणी कधी नव्हती, म्हणजे हैदराबाद गॅझेटर्स.
हम्म हम्म
समजा मनोजदादांनी मागणी केलेली आहे, आम्ही मग समाज म्हणून एकत्र राहून तिथं केलेली होती. आमचा सगळ्यांचा समज काय होता मराठवाड्यातल्या लोकांचा की बाबा हैदराबाद गॅझेटियरमध्ये मराठवाड्यातला सगळा मराठा जो आहे पूर्वाश्रमीचा कुणबी आहे.
हम्म हम्म हम्म
आता गॅझेटियर स्वीकारणं म्हणजे आम्हाला सगळ्यांना कुणबी समजून आम्हाला उद्यापासून सर्टिफिकेट देतील.
सर्टिफिकेट बरोबर.
हां, आज त्या जी आरमध्ये गॅझेटियरचा उल्लेख आहे, पण अंमलबजावणीचे जेवढे जेवढे पार्ट आहेत त्यामध्ये त्यांनी दोन हजार एकच्या कायद्याचा उल्लेख केलेला आहे.
हम्म हम्म
तिथल्या आधीची जी प्रोसिजर आहे कुणबी नोंदी देण्याची, म्हणजे तुम्ही जर हे असाल, कुणबी असाल किंवा ओबीसी असाल तर तुम्हाला वंशावळ सिद्धच करावं लागणार आहे.
अठराशे त्रेसष्टचा उल्लेख आहे, त्याच्या अगोदर तुमच्या जमिनी त्या भागामध्ये असल्या पाहिजेत.
नाही, एकोणीसशे सदुसष्टच्या पूर्वीच्या समजा नसतील का, हां सदुसष्टच्या तो तो पार्ट आहे.
हा, एकोणीसशे त्रेसष्ट सॉरी. हम्म
तो ओबीसी आरक्षण घेणाऱ्यासाठी काही ना काही तुम्हाला पुरावे तर द्यावेच लागणार आहे, तो प्रोसिजरचा पार्ट आहे. पण ज्या गावात नोंदीच नाहीत अशा गावांनाही नोंदी येऊ शकत नाही.
बरोबर.
त्यात उल्लेख स्पष्ट आहेत ना, तो काय असला पाहिजे, जो प्रतिज्ञापत्र लिहून देणार आहे त्याच्याकडं ओबीसी सर्टिफिकेट असलं पाहिजे, कुणबी सर्टिफिकेट असलं पाहिजे, तो ज्या ज्याला लिहून देणार आहे तो कुळ कुळ त्या कुळातला असला पाहिजे, बरोबर आहे.
हम्म नोंद असली पाहिजे, बरोबर. हम्म
अजून एक ह्यातले व वाईट आट टाकले की तो त्या गावातला असला पाहिजे.
हम्म हम्म हम्म
अरे मग ही तर पद्धत आली आधीपासूनच आहे ना, तुम्ही नवीन काय दिलं आम्हाला? शब्दाचे फेरफार ह्या देवेंद्र फडणवीस सरकारने केलेले आहे.
बरोबर.
माझं म्हणणं आहे की आमचा नेता आमचा स्वच्छ नेता होता, प्रामाणिक नेता होता. या नेत्याला सरकारनं फसवलं, जरांगे पाटलांना कायद्याच्या भाषेमध्ये अडकवलं. पण योगायोगानं त्यांनी मला विचारलं होतं, मला कायद्याची भाषा कळते ना, मी वकील आहे, देवेंद्र फडणवीसांच्या चाली मला बरोबर लक्षात येते, शब्दाचे फेरफार लक्षात येते. म्हणून मी माझं सांगितलं दादांना की दादा यात नवीन काहीच नाही, आपण समजावून सांगू. आता सरकारनं फसवलेलं समोर यायला लागलेलं आहे. सगळे विद्वान लोक योगेश केदारचे मान्य योग्य आहे असं म्हणायला लागलेले आहे, जज सुद्धा म्हणतात आता.
मग तुम्ही आक्षेप घेताय, तिकडं अभ्यासक भानुशे सर आक्षेप घेतायत, तिकडं राजेंद्र कोंढरे आक्षेप घेतायत, तुम्ही सगळेजण आक्षेप घेताय. ज्यावेळेस ही मराठा आंदोलनाची, मराठा आरक्षणाची मागणी केली गेली त्यावेळेस ह्या मागण्या तुमच्या कुठेतरी बोर्डवरती नव्हत्या, कुठेतरी लिखित नव्हत्या. ज्यावेळेस हा जी आर आला त्यावेळेस कम्पॅरिझन करण्यासाठी काही समोर नव्हतं, जेणेकरून ही फसवणूक होणार नाही.
हे बघा, रविवारी शिवानंद भानुशे साहेब असतील आणि अजून अभ्यासक असतील, मलाही मनोजदादाने स्टेजवर आम्ही का मी तर एका परवानगी घेण्यापासून दादांच्या सोबतच होतो, मी प्रत्येक आंदोलनात त्यांच्या सहभागी झालेला माणूस आहे.
हम्म बरोबर
पण ज्यावेळेस अभ्यासकांना वगैरे बोलवलं होतं, मी उलट सातारा गॅजेटची माहिती असणाऱ्या त्या ताईंना सुद्धा बोलवलं होतं, त्यांनी दस्तावेज घेऊन आलेल्या त्या ताईंना आणलं, बाकीच्या अभ्यासकांना संपर्क केला. आणि शिवानंद दादा भानुशेंचं भानुशे साहेबांचंही तिथं आम्ही बोललं बोलत असताना भानुशे साहेबांचंही मत ऐकून घ्या असं दादाने म्हणालो होतो. दा शिवानंद भानुशे साहेबांचं आणि त्यांचे मतभेद असतील पूर्वीचे ते दिसत होतं, बाकीच्या अभ्यासकांसोबतही मतभेद असतील ते दिसत होतं. आणि मी तर सोबत असलेला एक माणूस होतो ना, आम्ही त्याही दिवशी सांगत होतो की गॅझेटियर लागणं लागू करणं म्हणजे नेमकं काय ह्याची स्पष्टता नाही.
बरोबर. हम्म हम्म
आणि अधिकारी वर्ग मला सांगते दादा की आपण ह्याच्यामधनं साध्य काही होणार नाही, तेवढं काही ज्या जुन्या पद्धती आहेत त्या फॉलो करावं लागणार आहे. मराठवाड्यातल्या मराठ्यांचा प्रॉब्लेमच आहे की हैदराबादच्या गॅझेटियरमध्ये आहे असं सांगतात, नोंदी आहेत, पण त्या गाववार नाही ना.
हम्म हम्म
प्रत्येक गावामध्ये या जातीचे लोक आहेत, त्या जातीचे लोक आहेत, त्यांचं आडनाव हे आहे, असं जुळवायसाठी काय नाही, आम्हाला इंडिव्हिज्युअलच सर्टिफिकेट काढावं लागेल.
सर्टिफिकेट काढावं लागतील. हो.
तर तसे प तसे हे असल्यामुळं काय करणार तुम्ही? मी हेच चर्चा मनोजदादांच्या सोबत करत होतो. मनोजदादा म्हणले की तुम्ही नाही माझ्या डोक्यानं चलू, मग ठीक आहे. मग मी तिथं दादा नाही म्हणाले, हे सगळ्यांची मतं काय आहेत हे आम्ही रात्री चर्चा करायचो मी दादा.
हम्म
पण ज्या क्षणाला मंत्रिमंडळ मंत्रिमंडळाने घेऊन आला जी आर, त्या क्षणाला तर स्पष्ट झालं. आणि माझ्याकडे जर जबाबदारी समाजानं सोपवली असेल, मनोजदादाने सोपवली असेल तर खरं सर खरं मी सांगितलं आणि आज सगळीकडे सिद्ध व्हायला लागलेलं आहे. मनोजदादांना सुद्धा लक्षात आले, त्यांनी अनेक सुधारणा वगैरे सांगायला लागल्या, पण कितीही सुधारणा केल्या तरी त्या विखे पाटील साहेबांच्या हातात मराठवाड्यातल्या मराठ्यांना कुणबी ठरवण्याचा अधिकार नाही.
तरी बी हा जी आरचा उपयोग होणार,
तो वेगळा पार्ट आहे. मराठवाड्यातल्या मराठ्यांना कुणबी सांगणं, एकच मराठा आणि कुणबी एकच आहेत म्हणणं हे आयोगाचं काम आहे, मंत्र्याचं काम नाही, मंत्रिमंडळ उपसमितीचं काम नाही. म्हणून ह्यामध्ये किती जरी तुम्ही सुधारणा केल्या तरी त्या सात हजार गावांमध्ये त्याचा काही फायदा होणार नाही.
त्याचा काहीच फायदा होणार.
मी ते त्याच क्षणाला सांगितलं होतं, आजही ठाम आहे, उद्याही राहणार आहे. आणि मनोजदादांनाही माझं आणि माझ्यावर मी आरोप घेऊ शकत नाही गद्दार केली गद्दारी केली.
हम्म.
लोक म्हटले असते मनोजदादांनी ज्या माणसावर जबाबदारी सोपवली त्यानं दिशाभूल केली, तोच गद्दार निघाला, म्हणून हे झालं. मी मी घेऊ शकत नाही.
पण असं एक बोलण्यात येतंय किंवा तुमच्याच तुमच्याच मुलाखतीमध्ये एकदा एक ऐकलं की मराठे हे युद्धात जिंकले आणि तहात हरले. नेमका हा जी आर मधली चूक कोणामुळे म्हणायची किंवा हे मराठ्यांचं आता झालेलं नुकसान, हा जी आर तुम्ही तर म्हणता याचा काही उपयोग नाही, मग हे नुकसान कोणामुळे म्हणायचं?
हे बघा, आंदोलक म्हणून आम्ही रस्त्यावरच होतो.
बरोबर.
मी मनोजदादांच्या लोकांच्या सेवेत पण होतो. महाराष्ट्र येणाऱ्या लोकांचं खाय कोण खायला घेऊन आले, कोण पाणी आणाले, मला फोन फोन करायचे, त्या लोकांकडे जायचो. जिथं रस्त्यात गाड्या अडवल्या तिथं आम्ही जाऊन विनंती करायचो. असे मोजके जे काय होते, गंगाधर नाना असतील किंवा सरपंच असतील, आम्ही वेगवेगळ्या पद्धतीने आम्ही कामं सुरू होते आमचे. मनोजदादा झोपले झोपल्यानंतर दोन तीनला मी जायचो सगळ्या लोकांचे प्रश्न सोडून, आणि सगळ्यात पहिल्यांदा आझाद मैदानाच्या नाम त्या आजूबाजूला यायचो, लोकांचे कामं करायचो. मी चार दिवस झोपलोच नाही, पाच सहा दिवस.
हम्म हम्म
हां, तो परवानगी घेण्यापासून तिथं उपस्थित होतो. आमची एक जिद्द होती की बाबा मनोजदादांच्या हाताला यावेळेस यश यावं, मनोजदादांनी इतिहास घडवा घडवावा, मराठ्यांचे महापुरुष म्हणून उरावं, त्यांच्यासाठी म्हणून जिद्दीनं होतो. जर कोणी समाजाच्या विरोधात बोललं, मनोजदादांच्या विरोधात बोललं, टीव्हीत सुद्धा मी जाऊन विरोध करायचो, त्यांचा प्रतिवाद आम्ही करायचो. भुजबळ साहेबांना प्रतिवाद करायचो, हाकेंना प्रतिवाद करायचो, वाघमारेला केला. सरकारमध्येही जे विरोध करायचे त्यांनाही जाऊन मी बुद्धी बौद्धिकदृष्ट्या आम्ही प्रतिवाद करायला. आम्ही जे जेवढं जेवढं फ्रंटवर लढता येईल तेवढं लढणारे आम्ही कार्यकर्ते आहे. आमच्या मराठ्यांनी त्याग केलेला आहे प्रचंड, अनेक लोकांनी आत्महत्या केलेल्या आहेत, शेकडो लोकांनी आत्महत्या केल्या आहेत. म्हणून ह्यावेळेस ठरवलं होतं, या वेळेला मुंबई आम्ही जाम केलेली आहे, सरकार अडचणीत आलेलं आहे. न्यायालयाच्या निर्णयामुळे तर आम्ही आंदोलक तिथं अडचणीत नव्हतो, मी स्वतः तिथं होतो, आम्हाला काही प्रॉब्लेम झालाच नसता. खरा प्रॉब्लेम झाला असता सरकारला. तिने खाली करा म्हणून आदेश दिलता, मैदान खाली करायची जबाबदारी कोणाची होती?
बरोबर.
पोलिसांची.
सरकारवर होते. हम्म
पोलीस आम्हाला हात लावू शकत नव्हते, कारण शासनाला माहीत होतं की आत्ता मराठ्यांना हात लावला म्हणजे महाराष्ट्र अख्खा बंद करणार.
हम्म बरोबर.
मुंबईकडे येणारे सगळे रस्ते बंद होऊ शकले असते, रसद आमच्याकडेच होती फक्त आता जेवण खाण्याची.
हम्म
मुंबईला दूध मिळू शकलं नसतं, भाज्या मिळू शकलं नसत्या, बाकीच्या सगळ्या गोष्टी मिळू शकल्या नसत्या. आंतरराष्ट्रीय स्तरावर महा महाराष्ट्र शासनाची बदनामी झाली असती.
बरोबर.
जर एक वेळ अशी आली असती की म देवेंद्र फडणवीसांना फेल्युअर ऑफ रिस्पॉन्सिबिलिटीज या आधाराखाली देव एकनाथ देवेंद्र फडणवीस यांना राजीनामा सुद्धा द्यावा लागला असता, किंवा देवेंद्र फडणवीस साहेबाला आम्हाला ओबीसीतलं आरक्षणच द्यावं लागलं असतं. फक्त मनोजदादांना थोडं थांबायला पाहिजे होतं. मी त्यांना हात जोडून विनंती केली, मी त्यांना रिक्वेस्ट केली, पाया पडलो, दादा आपली पोझिशन स्ट्रॉंग आहे, आत्ता आपण सोडायचं नाही, संधी आहे. दिल्लीतले शेतकरी जसं तटून बसलेत ना तसं आपण बसू, कुणी हात लावू शकत नाही. दंगल करायला दोन समाज एकमेकाच्या समोर पाहिजे, एकतर मुसलमान मराठी हिंदू मुसलमान हिंदू पाहिजे किंवा दलित मराठा पाहिजे, असं काही नाही. सगळे मुस्लिम, दलित, इतर लोक आम्हाला सपोर्ट करायला सपोर्टमध्ये आहेत.
सगळेच रस्त्यावर होते. हो, सगळे रस्त्यावर होते.
मराठी सुद्धा लोक हातात कायदा घ्यायला घेत नाहीत. सगळ्या गोष्टी आपल्या प्लसमध्ये आहेत. न्यायालय सुद्धा आता हातबल झालेलं आहे, पोलीस यंत्रणा हातबल झालेली आहे. आज एक दिवस तटलो आपण ना, उद्या आपला समावेश मराठ्यांचा ओबीसीत होऊ शकणार आहे. दादा थांबू, आपल्या लोकांचं यश जवळ आलेलं दिसायला लागलं दृष्टिक्षेपात, पण माझ्यासारख्याला अपयश आलं. आम्ही युद्धात लढलेले आमचे सर्वसामान्य मराठी जे रस्त्यावर लढत होते, गाव कुसात ज्या आमच्या माताबोली भाकरी करून पाठवत होत्या, चटण्या करून पाठवत होत्या, आमचे योद्धे मैदानात आहेत, रणमैदानात आहेत. ह्या लोकांना खायप्यायची सोय व्हावी, पानिपता जसं माती खावी लागली तशी वेळ येऊन मराठ्यांना हारायची. मराठा लढतोय, आमचे लेकरं लढायला लागलेले आहेत, त्यांचा विजय व्हावा त्यासाठी जे जे प्रयत्न करत होते त्या सगळ्यांच्या प्रयत्नाला यश असं येऊन थांबणार होतं. पण आम्ही रस्त्यावर जिंकत आलेली लढाई कुठं ना कुठं आम्ही त्या टेबलावर हारलो आणि त्याला मी सुद्धा एक कारणीभूत असेन. मी मनोजदादाला समजावून सांगायला धडपड करत होतो, प्रयत्न करत होतो, पण मला तिथं जवळ केलं नाही. दादांनी जबाबदारी दिली होती, माझं ऐकून घेतलं नाही. एक दिवस तटा म्हणून विनंती करत होतो, पण ठीक आहे, आमचं दुर्भाग्य.
पण त्यांनी तर म्हणलं की तुम्ही सुरुवातीला कबूल केलं की हा जी आर योग्य आहे, त्यानंतर ना तुम्ही परत आक्षेप घेतला असं त्यांनी म्हटलंय. मग आता
ज्या क्षणाला मनोजदादांनी माझ्या हातात तो कागद दिला त्या क्षणापासून मी म्हणत होतो की दादा हे चुकायला लागले. मनोजदादा म्हणले तुम्ही आधीच तयार झाला होता. अरे मी म्हणलं कधी तयार झालो, मी कधी हो म्हटलं. ते म्हणाले नाही तुम्ही आत्ताच हो म्हटलं होता. अरे मी नाही म्हणलं हो तुम्हाला, हे सरकार फसवायला दादा तुम्हाला. हे जे लोक आहेत आपल्याला आपलं हित नाही ह्याच्यात, हे सरकार आपल्याला फसवायला लागले. ना नाही ना तुम्ही आताच म्हणला तुमच्या पोटात विष आहे, मागे तुम्ही. अरे बाबा दादा म्हणलं माझे विष असो ना काय असो, हे चुकवायला लागले, तुम्ही विचारला म्हणून मी सांगितलं, नाहीतर काय नाही. नाही ठीक आहे ठीक आहे. मग त्यांच्या लोकांनी म्हणले की यांना बाहेर काढा. मी तिथं तुम्ही सगळ्या महाराष्ट्रात तुम्ही जर तिथं उपस्थित असाल पत्रकार म्हणून तर तुम्हालाही ते दिसलं असेल की एकटा माणूस नडत होतो की नाही सरकार फसवायला लागले दादा असं म्हणणारा.
बरोबर.
त्याच्यानंतर मी बाहेर दुसऱ्या ज्येष्ठ वकील मंडळींना विचारलं की हे असं असं आहे, याच्यात अर्थ असं व्हायला, काय म्हणणं आहे तुमचं? त्याही लोकांनी म्हणले की तुमचं म्हणणं बरोबर आहे, सरकारचे बोंबा यात बरेच कन्फ्युजन आहेत. बरं दादा माझ्यावर समजा रागावले होते, मी त्यांच्यावर रागावलेलो नव्हतो. माझी धडपड होती की मनोजदादांचा पराजय नाही झाला पाहिजे, मनोजदादांचा इथं आता हसं होणं म्हणजे मराठा समाजाचा हसं होणं. मी काही लोकांच्या पाया पडलो. एका वकील साहेबां साहेब तयार झाले मनोजदादांकडे जायला, ते स्टेजवर घेऊन गेलो त्यांना. तिथे गेल्यावर मी त्यांच्या पाया बुटाचे लेस काढल्यात, बुटाचे दोऱ्या असतात का नाही, दोऱ्या सुद्धा सोडलो, कारण त्यांना वागता येत नव्हते, जाड होते, गर्दी होती. मी त्यांची बुटं काढले, मी त्यांचं बुटं डोक्यावर ठेवलं, दादाला समजावून सांगावं माझ्या फसवा लागले हो सरकार, त्यांनी माझं ऐकत नाहीत आता, ही येड्यात काढायला आपल्याला.
हम्म.
मी पाय पडले, धरलो पाय आणि त्यांना पुढं ढकललं जावं म्हणून. मी त्या गर्दीत मनोज दादाही बघितलं आणि तिथं म्हणले नाही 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 तुम्ही वर यायचं नाही, स्टेजवर यायचं नाही. आणि माझं मी ठीक आहे, मी येणार नाही.
असं कोणी सांगितलं तुम्हाला?
मनोज दादा मनोज दादा म्हणले ठीक आहे, ठीक आहे ना, मी नको यायला स्टेजवर.
हम्म.
मला माहीत होतं त्यांना मी नकार दिला, सरकार फसवाले म्हटलं, खरं सांगितलं हे त्यांना ते आवडलं नसावं कदाचित.
हम्म. हम्म. हम्म.
आणि मी शिवेंद्रराजे तिथं होते, शिवेंद्रराजे माझ्याकडे आले, शिवेंद्र बाबांना म्हणलं बाबा मराठ्यांचा गेम तर करत नाही तुम्ही, तुम्ही जे म्हणता आम्ही सुधारणा करू वगैरे, तुम्ही करणार आहे का? म्हणलं बघा जे आत्ता आहे ते स्वीकारा, जे स्वीकारा किंवा नकारा, हे आहे ते असं आहे, भविष्यात तुम्ही काय मागचाल हे करताल तो वेगळा विषय असेल, याच्यात काही करता येणार नाही.
हम्म.
बरं मी नडलो हे बघितल्यानंतर उदय सामंत गेले होते निघून मराठा समाजा.
हम्म.
बरं माझ्या भूमिकेला सगळ्या मराठ्यांचे पाठिंबा होता तिथं.
त्याच वेळी. हम्म.
जी आर फसवला मी ज्यावेळेस उठून उभा राहिलो माझ्या बांधवांना माहिती होतं ना योगेश केदार बोलायला म्हणजे काहीतरी खरं आहे, सरकार फसवायला हे म्हणत होता तिथं खरं आहे.
बर,
म्हणून मनोज दादाने सुद्धा ज्यावेळेस विचारलं की बाई पोट्या हो तुम्हाला मान्य आहे का जी आर, लोक काय म्हणले, तुम्ही होता का तिथं, काय म्हणले लोक, मान्य नाही.
होतो ना, बरोबर.
मी उपोषण सोडू का रे, लोक काय म्हणले दादा सोडू नका म्हणले का नाही?
नाही, हम्म, नाही म्हणाले, म्हणाले नाही, सगळे म्हणाले नाही.
लोकांचा माझ्यावर पण विश्वास होता ना, सगळेच म्हणले तसं.
हम्म.
मग दादा काय म्हणले, अरे मग मला काय मारून टाकताय काय, बरोबर आहे का नाही?
हम्म. हो.
उदय सामंतांना मी आल्यावर विचारलं की तुम्ही फसवायला लागलाय हे दिसतंय मला, तुम्ही मला ज्यावेळेस जबाबदारी मिळाली मी सांगणार मराठा समाजाला, मी ह्या सरकारच्या आड उभा राहणार, तुम्ही आमच्या मराठ्याला फसवला हे सांगणार.
हम्म.
आणि ती भूमिका मी जबाबदारी पार पडली. माझ्या मनोजदादांना माझ्या समाजाला तुम्ही फसवला हे मी बोलतोय ना, सरकारच्या विरोधात आज मांडणी करतोय ना.
बरोबर.
बरं आम्ही मिळाले म्हणून घरी बसणार नाही ना, आमच्या हा खरं जे आहे आमच्या हातात <coughs> अस्सल सोनं मिळवायसाठी आम्हाला परत यावं लागणार आहे. <coughs> मनोज दादा जे आंदोलन करतील आम्ही त्याला सपोर्ट करू पुन्हा एकदा.
पाणी घ्या. तुम्ही भूमिका मांडताय, तिथंही भूमिका मांडली, आताही भूमिका मांडत आहात. तुम्ही वाशीच्या जी आरवर सुद्धा असाच आक्षेप घेतला होता, त्यावेळी पण तुम्ही म्हणाले होते या जी आरचा काही उपयोग होणार नाही, हे आंदोलन फसलं. यावेळेस पण तुम्ही आंदोलन केलं, एवढ्या मोठ्या संख्येने गेला, उलट वाशीच्या पेक्षा जास्त ताकदीने यावेळेस गेला होता, रसद घेऊन गेला होता, ताकदीने लढत होता, आंदोलन व्यवस्थित सुरू होतं, पाऊस चालू होता तर पावसाच्या पासून वाचण्यासाठी दोन मंडप सुद्धा उभारण्यात आले, दोन्हीमध्ये वेगवेगळ्या प्रकारे, एकात आंदोलक आणि एकामध्ये बाकीचे सो सपोर्टमध्ये असलेले बाकीचे व्यक्ती बसले होते. एवढं सगळं सुरळीत असताना हे आंदोलन फसलं कुठं? तुम्ही वाशीवरती सुद्धा आक्षेप घेतला होता, नेमका त्या जी आर वरती आक्षेप काय होता?
नाही नाही मी त्यावेळेला आझाद मैदानावर होतो आणि आझाद मैदानावर मी त्यावेळेस धोतर आणि ह्या ड्रेसमध्ये असायचो होतो.
याच्यात दोन्हीत काय फरक आहे? हम्म. हम्म, हम्म.
म्हणजे मी समाजासाठी धोतर, मी कोलकल ते पोतड्याचे कपडे घातलो, मी पूर्वीपासून असा राहणारा माणूस आहे, मी सुशिक्षित माणूस आहे.
टोपी पण घातली होती. हम्म, हम्म.
मी तिथं उभा राहून समाजाला सांगत होतो की मनोजदादांनी वाशीतनं माघारी जाऊ नये, आझाद मैदानापर्यंत यावं, कारण जो ड्राफ्ट तिकडे चालला आहे तो जी आर नाही आहे, सगळे सोयरीचा फक्त ड्राफ्ट नोटिफिकेशन आहे.
हम्म. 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 हम्म, हम्म.
त्या ड्राफ्ट नोटिफिकेशनला आपण जी आर म्हणू शकत नाही, त्याला आपण अध्यादेश म्हणू शकत नाही, कायदा म्हणू शकत नाही. जे घेऊन चालले होते ते सुमंत भांगे साहेब,
हम्म, हम्म.
त्या सुमंत भांगे साहेबांना खूप पॉझिटिव्ह, वंजारी समाजातले असले तरी त्या सुमंत भांगे साहेबांनी मराठा समाजाच्या अनेक बाबतीत फा फार सपोर्ट केला आहे.
त्यावेळेस.
पण जो ड्राफ्ट घेऊन चालले होते तो त्यांच्या अधिकार क्षेत्रातला नव्हता.
हम्म, हम्म, हम्म.
तो जो ड्राफ्ट बनवला होता तो बनवला होता विधी व न्याय विभागाच्या लोकांनी, सचिवांनी, आणि हे होते सामाजिक न्याय विभागाचे सचिव.
बरोबर. हम्म. हम्म.
जर विधी व न्याय विभागाच्या दिलेल्या ड्राफ्टमध्ये काही कमी जास्त करायचं असेल, सुधारणा करायचं असेल तर तो सचिव सामाजिक न्यायाचा करू शकत नव्हता. तिथं सरकारनं कोणाला पाठवायला पाहिजे होता?
तिकडे विधीलाच जावं लागलं. हम्म.
विधी व न्यायाचाच सचिव पाठवायला पाहिजे होता.
विधीनाच. बरोबर.
बरोबर आहे का नाही?
बरोबर.
मंत्र्याला पण तो अधिकार नसतो हां, कमी जास्त सचिवानेच तिथे यायला पाहिजे.
हम्म.
मग उघड दिसत होतं ना, म्हणून मी दादांना म्हणत होतो, दादा फसवायला लागले, तिकडे या, आझाद मैदानाला या. दुसऱ्या दिवशी म्हणत होतो, मग आझाद मैदानावर सरकारचे जे दलाल होते मनोजदादांच्या बाजूने उभं राहून बोलणारे, ते म्हणत होते की गुलाल उधळायची तयारी करा, ज्यांच्याकडे गुलाल नाही त्याने आणा. पण त्याही वेळेस मी ठासून सांगितलं की या लोकांनी आपल्या हातात फक्त कागद दिलेला आहे, दादा तुमची फसवणूक करायला. काही दिवसानंतर लोकांना कळलं की योगेश केदार बोलत होता ते खरं होतं. थोडं वाईट वाटलं काही लोकांना. आता याही वेळेस माझं म्हणणं असं आलं, तुम्ही ज्यावेळेस मला सांगितला नाहीतर मी माझे तुम्हाला खरं सांगू का, तुम्ही जे करायला का नाही त्यात माझा सह सहभाग आहे, समर्थन आहे.
हम्म.
तुम्ही ह म्हणला तर आपण निवांत, मी कडल होतो, मी फ्रेममध्ये सुद्धा नव्हतो. आजपर्यंत लोकांना वाटतं की जो जरांगे पाटील ज्याला नडायला लागलेत किंवा ज्याला चिडायला लागलेत तो माणूस कोण आहे.
हम्म.
आता आता हा लोकांना कळालं की हां तो योगेश केदार होता. मी फ्रेममध्ये सुद्धा नव्हतो, मी स्टेजच्या खाली होतो. मी त्याही वेळेस सांगा ह्या वेळेस सांगितलं, मला विचारल्यावर सांगितलं की असं असं आहे. उलट माझा आनंद काय होता, आयला इतके वर्ष लढलोय, कशाला आपण सरकारच्या विरोधात जा, गपचूप बसावं, गुलाल अंगावर घालून घरी निघून जावं. पण ज्या क्षणाला पाटलाने मला ह्यात हातात दिला जे यार, आणि मी जर कुचराई केली असती ना, आज गद्दारीचा शिक्का माझ्यावर पडला असता. योगेश केदाराला पाटलांनी विचारलं आणि योगेश केदाराने सांगितलं की हे सगळं खरं आहे, घ्या. आज जे काय अपयश आले मराठा समाजाला ते योगेश केदाराच्या कपाळावर मारले असते, माझ्या पिढ्यांचा उद्धार झाला असता. आज मा मला समाधान आहे की माझ्या समाजाला मी फसवलं नाही, मी मनोजदादाला फसवलं नाही, मी मनोजदादाला सत्य ते सांगितलं. आणि आता हळूहळू लोकांना कळायला लागले की अरे योगेश केदार म्हणते ते खरं व्हायलंय.
पण तुम्ही माध्यमांशी देत असलेल्या मुलाखतींमध्ये असं म्हटलंय की मनोज जरांगेंना, Manoj Jarange Patil यांना त्यांच्याच आसपासच्या काही शिष्टमंडळातील व्यक्तींनी घेरलं आणि तुम्हाला बाजूला केलं. मग नेमकं असं का? तुम्ही तर सोबत होता सुरुवातीपासून, योगेश केदार कुठं खटकले ज्यामुळे त्यांना बाहेर काढलं किंवा बाजूला सारलं?
नाही, मला खटकायचा काय प्रश्न नाही. जर माझ्याविषयी काही राग त्यांच्या मनात असता किंवा द्वेष असता किंवा खटकला असतं तर त्यांनी माझ्या हातात जी आरच दिला नसता ना.
हम्म.
जे काय वाचायचं आहे किंवा जबाबदारी काय खरं आहे काय खोटं आहे सांगायला माझ्या दिलंच नसतं त्यांनी. त्यांनाही माहीत आहे योगेश केदारचं काय काम आहे. योगेश केदारनं ओबीसी आरक्षणाची मागणी रुजवलेला माणूस आहे, हा दिवस रात्र कष्ट केलेला माणूस आहे. या माणसानं कधी स्वार्थ न करता मराठ्यांना खरं ते सांगितलेलं आहे, हे जरांगे पाटलांनी माहीत आहे. योगेश केदारला जरांगे पाटलांनी अनेकदा सभांसाठी बोलवले आहेत, त्या एकशे तेवीस गावांमध्ये या, गोदापट्ट्यात या या या, पण ओबीसी आरक्षणाचा उल्लेख केला नाही म्हणून सभेला न आलेला हा नैतिकता ठेवणारा योगेश केदार हे त्यांना माहीत आहे.
वनवास यात्रा काढलेला योगेश केदार आहे. तुळजापूर ते मुंबई चालत गेलाय, उन्हात चालत गेलाय, आझाद मैदानला पायाला फोड आले तरी थांबला नाही, आझाद मैदानाला शंभर दिवस चिखलात लोळत राहिला. पण ह्या माणूस त्याच्या भूमिकेवर कायम राहिला आणि ठाम राहिला, हे कोणाला माहिती आहे? मनोजदादांना माहिती होतं, म्हणून तर त्यांनी माझ्यावर विश्वास टाकला ना.
हम्म. बरोबर.
आणि माझ्या आत्तापर्यंत एक रेकॉर्ड राहिला आहे, मी माझ्या मागण्यांवर कधीच कॉम्प्रोमाइज केलेलं नाही.
हम्म.
ज्या वेळेला मनोजदादा वडीकाळ्याचं आंदोलन झालं आणि सह्याद्रीला बैठक ठेवली होती, त्यावेळेला वाटल्यास तो तुम्हाला मी व्हिडिओ देतो, त्यावेळेला सह्याद्रीवर त्यांना प्रवेश द्यायला सुद्धा अडचणी होती.
हम्म.
योगेश केदारना प्रवेश केला, सगळ्यांसोबत नडत होता.
बरोबर बरोबर. हम्म.
आणि त्या मुख्यमंत्री देवेंद्रजी असताना, दोन्ही उपमुख्यमंत्री असताना नडलेला माणूस, शिंदेसाहेब उपमुख्यमंत्री झाल्यावर की मराठ्यांना ओबीसी मध्येच आरक्षण पाहिजे असं घोषणा देणारा माणूस योगेश केदार पहिला, हेही मनोजदादाला माहिती होतं. मग आमचा एक एकमेकाच्यावर ट्रस्ट आहे, भलेही ते मोठे आहेत आज, माझ्यासाठी ते श्रद्धे आहेत, समाजासाठी श्रद्धे आहेत, पण त्यांनाही माझं माहिती आहे आणि मलाही त्यांचं क त्याग माहीत आहे.
बरोबर.
त्यामुळे आमच्या दोघातला काही विषय नव्हता, फक्त समाजाची दिशाभूल होऊ नये हा मी माझा रोल अदा केलेला आहे. आता समाज बांधवाला सुद्धा ते पटायला लागलेलं आहे. मला हजारो फोन यायला लागलेत, लोक म्हणजे दादा तुमच्या म्हणण्यात तथ्य आहे, समाजानं सरकारनं आपल्याला फसवलं.
मग सगळं खरं झालं, परंतु वाशीमध्ये वाशीमध्ये शिंदेंनी फसवलं असं बोललं गेलं. आता राधाकृष्ण विखे पाटील आणि स्वतः शिवेंद्र राजेंनी फसवलं असं म्हणायचं का?
ह्या जी आरच्या बाबतीत तर त्यांनी फसवलं हेच मी म्हणणार. म्हणजे मराठवाड्याचं तरी जे काय आश्वासन दिलं,
मग या जी आरची जबाबदारी कोणी घ्यायची?
हे बघा, ह्या जी आरची जबाबदारी शासनाने घ्यायला पाहिजे. तुम्ही आंदोलक प्रामाणिक आंदोलकांना फसवलं, तुम्ही मराठवाड्यातल्या सात हजार गावात ज्या गावात नोंदीच नाही त्या गावात तुम्ही देऊ शकत नाही, काही जरी सुधारणा केली तर, हे तुम्ही ॲक्सेप्ट करा. आणि आमच्या समाजाची मागणीच किमान मराठवाड्याची जी होती, ज्याला विरोध नाही ओबीसीच्या लोकांचा, मराठी हेच कुणबी आहेत, त्यासाठी वेगळ्या पद्धतीने कारवाई करता येते, हे त्यांना माहिती आहे कसं करता येते.
बरोबर. मग त्या जी आर मध्ये एक उल्लेख करण्यात आलेला आहे की कुळातील किंवा नातेसंबंधातील नातेवाईकांच्या प्रतिज्ञापत्राच्या आधारे कुणबी प्रमाणपत्र देण्यात येईल. तीन अधिकाऱ्यांची समिती त्यांच्या कुळातील आहेत की नाही, नातेसंबंधातील आहेत की नाही, यांची घर जमीन शेत जमीन त्या भागात होती की नाही, हे हैदराबाद गॅजेटच्या आधारे पडताळणी करून त्यांना प्रमाणपत्र देतील. मग या प्रमाणपत्रांचा पुढे उपयोग होईल का? भले आज आपण गृहीत धरू की सरकारनं प्रमाणपत्र वाटायला सुरुवात केली या जी आरच्या आधारावरती, तर याचा पुढे उपयोग होऊ शकतो का? किंवा शैक्षणिक किंवा नोकरीच्या क्षेत्रात ही प्रमाणपत्र वापरली जाऊ शकतात का जर दिली तर?
नाही बघा, हे काही नवीन काही सेटअप केलेलं नाही. ज्याच्या ज्याच्याकडे कुणबी नोंदी आहेत असा माणूस आपल्या कुळातल्या म्हणजे वंशावळीत जु जुळणारा
हम्म. हम्म. म्हणजे ज्याला मिळू शकतंय त्यालाच दिलंय.
त्याला हा त्याला तो अफिडेव्हिट देऊ शकतो. ते दिले खोरा आहे का खोटा हे प्रा सक्षम प्राधिकारी बघणार आहे.
हम्म.
यात एक नवीन उल्लेख केलेला आहे की आपण गाव पातळीचे तीन अधिकाऱ्यांची एक समिती आहे, ते कुणासाठी आहे?
हम्म.
सक्षम प्राधिकाऱ्याला हेल्प करण्यासाठी, बरोबर आहे का नाही?
हम्म. बरोबर.
मग हे आधीपासूनच आहे हो, फक्त आता तीन घातलं आहे. बरं, ज्या गावात कुणबी नोंदच नाही अशात ते काहीच करू शकणार नाहीत ना.
हम्म.
ग्रामविकास अधिकारी, हां महसूल विकास अधिकारी, जे काही अधिकारी आहेत त्याचा काही संबंधच होणार नाही जिथून नोंदीच नाहीत.
बरोबर.
बरं, तिसरी गोष्ट, जो कुळाच्या कुळातला नाही अशा माणसाला तर तो माणूस लिहून देऊ शकत नाही ना, बॉन्ड प्रतिज्ञापत्र देऊ शकत नाही कोण.
बरोबर बरोबर.
बरं, त्या गावातले एका कुळात सापडलं, चुलत भावकीला साप मिळू शकत नाहीत ह्याच्यात,
नाही, कुळ वेगळं येतं पहिले.
कुळातील नातेसंबंध असं म्हणलेलं ना. बरं, त्याच्या पुढं काय म्हणलंय, तुम्हाला काय करावं लागणार आहे व्हॅलिडिटीसाठी वंशावळचे जे नियम आहेत ते करावंच लागणार आहे.
वंशावळीचा तर नियम सगळ्यांसाठी एकच आहे ना, ठरवून दिलेला आहे.
मग ह्यात नवीन काय नाही. ज्याच्या ज्याच्या प्रमाणपत्रावर मराठा शब्द लागला आहे, ज्याच्या जुन्या डॉक्युमेंटवर मराठा हा शब्द आहे, अशा कुणालाही हा नव्यानं काही फायदा करून देऊ शकत नाही.
हम्म
हे आता सुस्पष्ट आहे आणि येणाऱ्या काळात अजून कळणार आहे.
हम्म हम्म तर बघू शकतो आपण, हे होते ॲडव्होकेट योगेश केदार आणि यांनी या बाबतीमध्ये आतापर्यंत परखडपणे भूमिका मांडलेली आहे. मराठ्यांना आरक्षण जर पाहिजे असेल, टिकणारं आरक्षण जर पाहिजे असेल तर ते फक्त ओबीसी मधून मिळू शकतं आणि ते मिळवण्यासाठीची प्रक्रिया म्हणजे सरळ सरळ पूर्ण मराठा समाज किंवा मराठा हा शब्द ओबीसी मध्ये समाविष्ट करावा लागेल. अशा प्रकारचा जी आर जर शासनानं काढला, शासन निर्णय जर शासनानं काढला तर त्यानंतरच फक्त मराठा समाजाला आरक्षण मिळू शकेल. अन्यथा या जी आरमध्ये काही नवीन नाही. हैदराबाद गॅजेटची जी काही वाशीमध्ये काढलेली नोंद होती, तो जो, जो काही शासन निर्णय होता तोच निर्णय या ठिकाणी रिपीट करण्यात आलेला आहे, फक्त शाब्दिक फेरफार केलेली आहे. अशा प्रकारचा जो काही आहे तो आक्षेप यांनी नोंदवला होता आणि त्या प्रकारच्या प्रतिक्रिया सुद्धा आपल्याला येताना पाहायला मिळतात. परंतु या सगळ्यानंतरनं काल राधाकृष्ण विखे पाटलांनी Manoj Jarange Patil यांची भेट घेतली. त्यांनी या भेटीदरम्यान म्हटलं की आम्ही तुम्हाला हवे असलेले बदल करून देऊ, या जी आरमध्ये हवे असलेले बदल आम्ही करून देऊ, तुम्ही फक्त आक्षेप नोंदवा. परंतु या पूर्ण जी आरवरतीच आक्षेप योगेश केदार यांनी नोंदवलेला आहे. हा जी आर नेमका कसं बदलता येईल आता आणि काय करावं लागेल जर मराठ्यांना पूर्णपणे आरक्षण द्यायचं लागेल?
हा जी आरमध्ये किती जरी बदल केला तरी तिथल्या सात हजार गावांमध्ये ज्या नोंदी नाहीत त्यांना हे काही करू शकत नाहीत. जरी केला तर तो न्यायालयात चॅलेंज होणार आहे. मराठी आणि कुणबी एकच आहेत हे म्हणायचा अधिकार ह्या समिती ह्या उपसमितीला नाही, मंत्रिमंडळ उपसमितीला. तो आयोगाचा अधिकार क्षेत्र आहे, आयोगाचा प्रयोग आहे. म्हणून ह्या लोकांच्या अधिकार म्हणून तर ते देत नाहीत ना, मराठा आणि कुणबी एक आहे म्हणून, नाहीतर त्यांनी तसंच गोळी काढली असते. माझं असं म्हणणं आहे की हा जी आर ज्यांच्या नोंदी आहेत त्यांनाच देणार आहे. आपल्याला काय करायचं असेल तर आपल्याला आयोगाकडनं त्या संदर्भाने घ्यावं लागणार आहे आणि ते शासनाने स्वीकारावं लागणार आहे.
बरोबर. या सगळ्या प्रक्रियेमध्ये आयोगाची भूमिका ही महत्त्वाची असणार आहे अशा प्रकारचं वक्तव्य जे आहे आता योगेश केदार यांनी केलेलं आहे. आणि त्या बाबतीतील ज्या काही अंतर्गत प्रक्रिया आहेत यामध्ये सुद्धा आयोगाचाच हस्तक्षेप असणार आहे. यामध्ये राज्य सरकार किंवा शासन, महाराष्ट्र शासन कुठल्याही प्रकारची भूमिका घेऊन त्यामध्ये हस्तक्षेप करू शकत नाही. यामध्ये आयोगाची भूमिका मध्यस्थी महत्त्वाची असणार आहे अशा प्रकारचं जे आहे ते चित्र आता निर्माण झालेलं आहे. यानंतर आता मराठ्यांच्या वाट्याला काय येतं, त्यांच्या पदरात काय पडतं, म्हणजे एकीकडं सरकार कुठेतरी आम्ही योग्य असलेलं जे काही आहे ते मराठ्यांच्या बाबतीमध्ये निर्णय घेतलेला आहे असं स्टेटमेंट करताना पाहायला मिळत आहेत. दुसरीकडे Manoj Jarange Patil सुद्धा आम्हाला हवं असलेलं आरक्षण हे शासनानं किंवा राज्य सरकारनं दिलं आहे अशा प्रकारचं स्टेटमेंट करताना पाहायला मिळतात. मराठा समाज महाराष्ट्रभरामध्ये जल्लोष करताना पाहायला मिळतोय, परंतु यानंतरनं ज्यावेळेस खरी वेळ येणार त्यावेळेस मराठा समाजाच्या वाट्याला काय येणार हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं असणार आहे. बाकीचे अपडेट सुद्धा तुम्हाला मी We Marathi च्या माध्यमातून पोहोचवणार आहे, त्यामुळे जुळून राहा We Marathi सोबत. धन्यवाद.